आपल्या आसपासचे तंत्रज्ञान झपाट्याने वाढत आहे. त्यात सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेले तंत्रज्ञान म्हणजे artificial Intelligence. त्यातीलच सगळ्यात लोकप्रिय ai म्हणजे chatgpt होय. गुगल प्रमाणेच तुमच्या प्रश्नाचे सविस्तर किंवा नेमके उत्तर देणारे हे टूल असून याचा खूप चांगला उपयोग तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये होऊ शकतो. याच chatgpt वापर करून तुम्ही नोकरी शोधू शकता का? हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचे उत्तर आहे होय. chatgpt तुम्हाला नोकरी मिळवून देण्यासाठी नक्कीच मदत करू शकते. नेमके कसे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहताय Spreadit. जर काही वर्षांपूर्वी कोणते ai टूल नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला मदत करेल असे कुणी सांगितले असते तर ते अजिबात शक्य वाटले नसते. open ai चे chatgpt टूल, फेसबुकचे मेटा ai आणि गुगलचे जेमिनी, मायक्रोसॉफ्टचे कॉपिलॉट सारख्या ai टूल्समुळे लोकांचे तासभराचे काम आता अवघ्या काही मिनिटांवर आले आहे. हेच ai टूल तुम्हाला नवीन नोकरी मिळवण्यासाठी मदत करेल. नेमके कशा प्रकारे याची मदत होऊ शकते ते समजून घेऊ. सर्वप्रथम तुम्हाला chatgpt ला प्रॉम्प्ट व्यवस्थित द्यावा लागेल. प्रॉम्प्ट म्हणजेच तुम्ही ai ला विचारलेला प्रश्न. यामध्ये तुमचे जितके स्पेसिफिक आणि सविस्तर माहिती देता येईल ती द्या. म्हणजे त्या माहितीचा उपयोग करून chatgpt तुम्हाला त्यासंबंधी व्यवस्थित उत्तर देईल. जसं की स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, हा एक आपण मीडिया इंडस्ट्रीमधील जॉब सर्च साठी ai ला विचारावा असा प्रॉम्प्ट तयार केला आहे. यामुळे फायदा असा होतो की यामुळे तुमच्या प्रश्नाशी संबंधित बरोबर उत्तर द्यायला सोपे जाते. त्यानंतर तुम्ही ai च्या मदतीने रिझ्यूम तयार करून घेऊ शकता. तुमचे शिक्षण कोणत्या क्षेत्रात झाले आहे, तुमचा अनुभव, तुमच्या स्किल्स या सगळ्याची माहिती व्यवस्थित प्रॉम्प्टने ai ला द्या. त्या मदतीने ai टूल तुमच्यासाठी आकर्षक आणि मुद्देसूद रिझ्यूम तयार करू शकेल. इतकंच नाही तर तुम्ही मुलाखतीसाठी काय तयारी करावी, कोणते प्रश्न महत्वाचे आहेत या संबंधीची माहिती पण मिळेल. तुमच्या क्षेत्रात नेमके कोणते प्रश्न सर्वाधिक विचारण्यात येतात हे तुम्ही विचारल्यानंतर ai टूल त्यासाठी तुमची मदत करेल. तसेच chatgpt तुम्हाला तुमच्या क्षेत्रासंबंधीची माहिती आणि नेटवर्किंगची माहिती टिप्स देईल. तुमचे LinkedIn profile, Facebook profile कसे आकर्षक आणि मुद्देसूद करायचे याची माहिती देईल, जेणेकरून तुम्हाला नोकरीसाठी अप्लाय करण्यासाठी किंवा रिक्रुटर्सना तुमचे प्रोफाईलचे शोधत असलेल्या कॅन्डिडेटचे वाटल्यास त्यांच्याकडून तुम्हाला लगेच नोकरीसाठी बोलवण्यात येईल. त्याचबरोबर तुम्ही career बाबत अजूनही साशंक असाल तर chatgpt तुम्हाला योग्य सल्ला देण्यास मदत करेल. तुमच्या अनुभवावरून तुम्ही अजून काही करू शकता याची माहिती देईल. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे chatgpt तुम्हाला जॉब पोर्टलवर अर्ज कसा करावा त्यासाठीच्या टिप्स देईल.
नोकरी अर्जासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात या सर्वांची माहिती देखील तुम्हाला देण्यात येते. सुरुवातीलाच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यात तुम्ही काय प्रॉम्प्ट देता ते खूप महत्वाचे आहे. याबाबत तुमचे काही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.